आत्ता या निकषानुसार आम्हाला मदत मिळते. ते निकष काय आहेत? तर जिथं तेरा हजार सहाशे रुपये होते तिथं आठ हजार पाचशे रुपये, आणि जिथं तीन हेक्टरी मर्यादा होती तिथं आता फक्त दोन हेक्टरी मर्यादा आहे. आणि गणित जर काढलं तर माझ्या मराठवाड्यामध्ये बहुतांश क्षेत्र खरीपाचं हे सोयाबीनचं आहे. एका एकरमध्ये जर सोयाबीनचा लागवड खर्च, पेरणी पूर्व मशागत खर्च, मजुरी असेल, बी बियाणं असं सगळं असेल, काही यांत्रिकीकरणावर करतात, काही बैलांवर करतात, तर तो एकोणीस ते तेवीस हजाराच्या मध्ये आहे.
हं.
तर एकोणीस ते तेवीस हजार खर्च जर एका एकर सोयाबीनला लागवडीसाठी असेल तर हेक्टरीमध्ये तर आणखी जास्त आहे, तो पंचेचाळीस पन्नास हजारापर्यंत जातो.
बरोबर. साधारण अडीच एकर ना एक?
आज सर अडीच एकर. तर आता सरकार पन्नास हजार रुपये जे आम्ही लावलेले आहेत त्याच्यामध्ये घरच्या लोकांची मजुरी आम्ही धरत नाही, आम्ही असंच राबत असतो. तर पन्नास पंचावन्न हजार रुपये तर आमचे असे वाहून गेलेत. आणि येणारं सोयाबीन जे होतं ते लाखोंचं सोयाबीन होतं. तर ह्या दोन्हीमध्ये कशी गफलत झाली बघा. सहा हजार सातशे रुपये ते सात हजार रुपये आज सरकार आम्हाला दिले म्हणून किती मोठ्या जाहिराती काल चालू होत्या, किती मोठ्या प्रेस चालू होत्या. काल कसे आकडे माध्यमांच्या समोर दो-, जोरजोरात सांगितले तुम्ही. चौतीस लाख चौसष्ट हजार शेतकरी मुख्यमंत्र्यांनी सांगितलेला आकडा आहे. दोन हजार दोनशे पंधरा कोटी रुपये जर या शेतकऱ्याला भागून द्यायचे म्हणलं तर सात हजार सुद्धा रुपये होत नाहीयेत. तर मराठवाड्यातल्या शेतकऱ्यांवर हा अत्याचार अन्याय का?